भारत माता की
वंदे वंदे.
नमस्कार, आपण पाहत आहात SS India TV news Marathi channel. माहिती अधिकार प्रशिक्षण व कार्यकर्ता मेळावा उदगीर येथे संपन्न. उदगीर शहरामध्ये शासकीय विश्रामगृह येथे माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी जिल्ह्यातील माहिती अधिकार कार्यकर्ते व तालुका अध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित होते. तसेच या मेळाव्यासाठी मराठवाडा विभाग प्रमुख सोपान पवार, मराठवाडा सचिव दत्तात्रय भेंबडे, मराठवाडा उपाध्यक्ष शिंदे, मराठवाडा संघटक बंडाप्पा परसलगे, लातूर जिल्हाध्यक्ष वेद प्रकाश भुसनूर, लातूर शहर अध्यक्ष महादेव सूर्यवंशी, अहमदपूर तालुका प्रचार संयोजक माधव गुळवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला आणि या मेळाव्यासाठी आदी मान्यवर उपस्थित होते. SS India TV news Marathi channel, Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.